आपण दहीवड्यांसाठी जी डाळ रात्रभर भिजवली होती ना, उडदाची डाळ, ही मी रात्रभर भिजत ठेवलेली आहे. आता ही मी वाटून घेते. जास्त अशी बारीक नाही करायची, हलकं असं म्हणजे दाणे दाणे राहिले पाहिजे, त्याने वडा खूप छान होतो, सॉफ्ट होतो. यातनं मी एकदम छोटे छोटे दोन तीन मिरच्या आहेत, चार ह्या टाकते. याने वड्याची टेस्ट ना खूप छान होते, तुम्ही ट्राय करा. हे सगळं मी तुम्हाला वाटून मग दाखवते, ठीक आहे. हे बघा असं वाटून झालं आहे आपलं डाळ. आता मी काढून घेते. मी अगदी दोन ते तीन चमचे फक्त पाणी घालून ही डाळ वाटून घेतली, जास्त पाणी टाकायचं नाही. थोडं मी अद्रक टाकते, हे किसून घेते मी थोडंसं, जास्त नाही टाकायचं, थोडंसं अर्धा इंच आलं तुकडा, थोडंसं जिरं टाकते आणि चवीनुसार मीठ. आता याला मी छान असं फेटून घेते. अशा पद्धतीने एकाच साईडने तुम्ही असं फेटत राहा तर वडे छान सॉफ्ट बनतील. बघा या पद्धतीने अगदी पाच ते दहा मिनटं असं ना सारखं तुम्ही फेटत राहा, एकदम ते असं फ्लफी होऊन जाईल ते तुमचं बॅटर. आणि तुम्ही असं मग चेक करायचं असेल ना तर पाण्यात टाकून बघायचं, तो असं तरंगलं पाहिजे ते पीठ, म्हणजे तुम्ही एकदम छान तुमचे वडे बनतील. आपण दहीवड्यांसाठी हिरवी चटणी बनवतोय, तर त्यासाठी लागणार आपल्या मिरच्या. हे पाच ते सात मिरच्या घेतल्या आहेत मी तिखटवाल्या. नंतर कोथिंबीर धुवून घेतली आहे, एक जुडी कोथिंबीर घेतली आहे मी छोटी. त्यानंतर त्याच्यात टाकणार आहे जिरा एक चमचा, शोप असतो ना बडीशोप कच्ची ती एक चमचा, चार काळी मिरी आणि दोन लवंग. यात टाकूया मीठ चवीनुसार.
आणि हे मिक्सरला आपण थोडं थोडं पाणी घालून वाटून घेऊया. बघा आपली चटणी वाटून झाली आहे. आता ही जी चटणी वाटून झाली ना, इथला आपण पाच सहा दिवस स्टोअर करू शकतो. पण ते कसं, याच्यात आता मी हे एक काचेच्या बाटलीत किंवा मग काचेच्या असं बाऊल आहे माझ्याकडे, हा एक डब्बा आहे, याच्यात मी काढून घेते. तर आता काय करायचं माहिती आहे ना, की लिंबू घ्यायचा थोडा, अर्धा घेतला मी, आणि थोडंसं याच्यामध्ये चार पाच ड्रॉप टाकायचे. याने काय होईल, याचा कलर पण खराब नाही होणार, हिरवाचे हिरवा राहतो आणि टिकते पण जास्त दिवस ही चटणी. ही तुम्ही सँडविचला वगैरे पण आपण च चटणी लावतो ना, हिरवी चटणी, त्याला पण तुम्ही वापरू शकता. किंवा मग असं चाट वगैरे काही बनवणार असू आपण त्यासाठी पण वापरू शकतात. जर तुम्हाला सँडविचसाठी वापरायची असेल ना, याच्यात दोन तीन लसणाच्या पाकळ्या पण तुम्ही टाका, ती अजून टेस्ट छान येते. पण मला आज चाट बनवायचं आहे आणि दहीवडे बनवायचे आहेत ना, त्यासाठी मी ही बनवली, त्याच्यात मी लसूण नाही टाकणार. पण तुम्ही करून बघा, खूप छान लागते. त्याला ना झाकण लावून मी फ्रीजमध्ये ठेवून देते. तुम्ही ही पाच ते सहा दिवस छान राहील ती फ्रीजमध्ये, काय होणार नाही, कलर पण खराब नाही होणार. तुम्ही नक्की ट्राय करा. आता आपण ना दहीवड्यांचे जे पीठ वाटून ठेवलं ना, आता आपण वडे बनवून घेऊया. तर मी असं फ्राय पॅन ठेवलं आहे, त्यात तेल गरम करून घेतलं आहे. आता आपण वडे फ्राय करूया. याच्यात ना छान एका वेळेस भरपूर होतात आणि व्यवस्थित बसतात. हे छोटे छोटेच बनवते, कारण ते नंतर फुलतात पाण्यात टाकल्यावर ना. थोडे लांब लांब टाकायचे आणि मंद आचेवर छान भाजून घ्यायचे. हे बघा, आपोआप ते फुलतात मस्त छान. तर मी सगळ्यांना पलटवून घेते. म्हणजे एका वेळेस ना आपल्याला भरपूर करता येतात. असं फ्राय पॅनमध्ये जर केलं ना, भरपूर करता येतात एका वेळेस आणि ते छान फुलतात पण जागा असली की.
बघा आता हे झालेत मस्त, तर मी काढून घेते. आणि नंतर मी गरम पाणी करते. गरम पाण्यात थोडंसं मीठ टाकायचं, दाखवते मी तुम्हाला नंतर. आणि त्याच्यामध्ये मग हे वडे सोडायचे, मग त्याच्यात दहा पंधरा मिनटं ठेवायचे. एकदम सॉफ्ट असे मस्त होतात. नंतर मग आपण दह्यामध्ये त्यांना मिक्स करणार. दाखवू मी तुम्हाला पूर्ण प्रोसिजर. मी पूर्ण काढून गरम पाणी टाकते, एकदम उकळतं पाणी घ्यायचं, यात थोडंसं मीठ टाकायचं किंचित. बघा आता मी सगळे पाण्यात टाकलेत. आता हे दही आहे, याला आपल्याला पातळ करायचं आहे, कारण दहीवड्यावर टाकण्यासाठी पातळच लागतं. तर पातळ असं पाण्याने नाही करायचं, मी याच्यात दूध टाकणार आहे. दुधानेच त्याला जेवढं तुम्हाला पातळ हवं असेल थोडी पिठी साखर घालते. मी थोडंसं गोडच करत असते, तुम्ही माझ्या पद्धतीने करून बघा. थोडीशीच टाकली, छान मिक्स करून घ्यायचं. दूध कुठलंही वापरा, तुम्ही जे रोज चहासाठी वापरत असाल ना ते कुठलंही, पण पाणी नका टाकू दुधामध्ये, पण पाणी नका टाकू दह्यामध्ये, त्याने चव बदलते दहीवड्यांची. दूध टाकूनच त्याला पातळ करा. आणि चिमूटभर थोडंसं मीठ टाकते मी, एकदम थोडंसं. छान मिक्स करून घ्यायचं. रेडी आपलं दही. हे पाण्यातनं मी ना काढून घेतलेत, हाताने प्रेस करून घ्यायचं आणि मग ज्या तुम्हाला डिशमध्ये सर्व करायचं ना त्यात काढून घ्यायचे. माझ्या ती क्लिप मिस झाली, माहीत नाही माझा व्हिडिओ पॉज झालेला. आपण ना याच्यावर दही टाकूया. म्हणजे आपण दही बनवतो ना, साखर आणि थोडंसं मीठ टाकून. बघा असं पूर्ण झाकले गेले पाहिजे दहीवडे, इतपत दही टाका. म्हणजे एकदम सॉफ्ट आणि खूप छान. याच्यात आपण टाकूया हिरवी चटणी.
नंतर ही खट्टी मिठी चटणी आहे, चिंच आणि खजूरची, ही टाकते. नंतर याच्यावर टाकते मी भाजलेलं जिरं. जिऱ्याला थोडंसं मी भाजून घेतलं आहे आणि मग त्याची पावडर करून घेतली आहे, ती याच्यावर टाकायची. खूप छान टेस्ट होते याच्याने. थोडी याच्यामध्ये मी लाल चटणी टाकणार आहे. जी मिरची पावडर असते ना आपली, ती थोडीशी हलकीशी. तुमच्याकडे जर डाळिंब असेल ना, अनार, तर ते पण तुम्ही वरून टाकू शकतात. माझ्याकडे नाही म्हणून मी नाही टाकलं आहे, पण तुम्ही टाकू शकता. तर रेडी आहेत आपले दही वडे. कसे वाटत आहेत नक्की सांगा आणि नक्की ट्राय पण करा ही रेसिपी माझ्या पद्धतीने. आता आम्ही हे चार ते पाच लोकांसाठी बनवले आहे मी, आणि एक्स्ट्रा पण बनवून ठेवलं आहे. आमच्याकडे दोन तीन दिवस खूप खातात दहीवडे, सगळ्यांना आवडतात. नक्की ट्राय करा ही रेसिपी.